LagnanantarHoilach Premच्या 29 सप्टेंबरच्या भागाच्या सुरुवातीला रम्याने मानिनीवर दबाव आणल्याने ती त्या मायलेकींची शिक्षा माफ करते. युग आणि नंदिनी खोटं बोलल्याचा कांगावा करत रम्या स्वतःची आणि तिची आई वसुंधराची शिक्षा माफ करून घेते. काव्या मानिनीला अडवायला जाते तर मानिनी तिच्यावरच भडकते. मानिनी तिला खोटेपणा आणि लपवाछपवीवरून काव्याला बोल लावते. मानिनीचा संताप होतो, कारण तिला असं वाटतं की आधीच काव्या तिच्या मुलाला फसवते आहे, त्यात आता युगने तो नापास झाल्याचे आणि त्याच्या अफेअरचे सत्य लपवले आणि नंदिनीनेही ही गोष्ट कोणाला सांगितली नाही. लग्नानंतर होईलच प्रेमच्या या भागात मानिनी चिडून रम्याला घरातील कामातून सुटका देते. साध्या कपड्यातून नव्या कपड्यात यायला मिळेल यामुळे रम्या फार सुखावते. मानिनी मात्र प्रचंड भडकलेली असते. ती सर्वांना सांगते की या घरात ज्याला जसं वागायचं तसं वागा. पार्थही आईला जाब विचारतो की तिने शिक्षा का माफ केली. मानिनी म्हणते की रम्याने न्याय अन्यायाचा मुद्दा मांडला आणि त्यामुळे तिने स्वतःला माफ करून घेतलं. नंदिनीनेही युगाबद्दल घरात काही सांगितलं नाही म्हणूनही मानिनीला वाईट वाटतं. ती म्हणते की या घरात प्रत्येकाची काही ना काहीतरी सिक्रेट्स आहेत. नंदिनी विचारते की इथे कोण लपवालपवी करतंय. मानिनी हतबल होऊन म्हणते की देशमुखांच्या घरात कोण खरं कोण खोटं हेच तिला समजत नाही. मानिनीचा रोख काव्याकडे असतो. मिथुन पार्थने वारंवार प्रश्न विचारूनही ती काही बोलत नाही. पार्थ सांगतो की तो रम्या वसू आत्याला कधीच माफ करणार नाही. मानिनी तिथून निघून गेल्यावर नंदिनी तिच्याशी खाजगीत बोलायला जाते. मानिनी तिलाही म्हणते की ती अशी लपवाछपवी करेल असं तिला वाटलं नव्हतं. नंदिनी मानिनीची मनधरणी करण्याचे लाख प्रयत्न करते, पण तिला यश मिळत नाही. युगच्या ब्रेकअपबद्दलही तिला अगदी 2 दिवसांपूर्वीच समजल्याचं ती सांगते. मानिनीच्या डोक्यात युग नव्हे तर काव्याचे विचार असतात. मानिनी नंदिनीला म्हणते की तिने तरी तिला निराश करू नये. दुसरीकडे रम्या आणि वसुंधरा ही शिक्षा माफ झाल्यानंतर आनंद साजरा करतात. रम्यामुळे शिक्षा माफ झाल्याचं म्हणत वसुंधरा तिचं कौतुक करते. शिवाय त्या दोघींना एक गोष्ट लक्षात येते की मानिनी काव्याशी नीट बोलत नाहीये. मानिनीवर काव्यावर का चिडली असेल यावरून त्यांच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. त्या दोघी या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचं ठरवतात.